महाराष्ट्राच्या हास्यविश्वाचा आधारस्तंभ, चित्रपटसृष्टीतील कॉमेडीचा बादशहा आणि आता पद्मश्री पुरस्काराने सन्मानित झालेले अशोक सराफ. 40 वर्षांहून अधिक काळ प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणाऱ्या या महान कलाकाराचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. एक प्रेरणादायी कथा, एक विनोदाची जादू, एक व्यक्तिमत्व ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हसवलं आणि विचारही करायला भाग पाडलं. अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 रोजी मुंबईत झाला. गिरगावातला त्यांचा बालपणाचा काळ अत्यंत साधेपणात गेला. मराठी संस्कृतीने नटलेलं घर आणि रंगभूमीचा वारसा या दोन गोष्टी त्यांच्या आयुष्याचा पाया ठरल्या. शालेय जीवनातच अभिनयाची आवड मनात खोलवर रुजली. नाटकं, भाषण स्पर्धा, शाळेतील एकांकिका या साऱ्यांमध्ये त्यांचा उठून दिसणारा सहभाग असायचा. तेव्हा कोणाला ठाऊक होतं की हा छोटा मुलगा एक दिवस महाराष्ट्राला खळखळून हसवेल. कॉलेजच्या काळात व्यावसायिक रंगभूमीवर त्यांची एंट्री झाली. संध्याचं पिंपळपान, साखर खाल्लेला माणूस, तरुण तुर्क म्हातारे अर्क यांसारख्या नाटकांतून त्यांची सहज अभिनयशैली आणि विनोदी टायमिंगने प्रेक्षकांना भुरळ घातली. रंगभूमीवरचं त्यांचं स्थान पक्कं झालं आणि मग सिनेमाकडे त्यांचं पाऊल वळलं. 1970 आणि 80च्या दशकात मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी कॉमिक हिरो म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या अभिनयातील सहजता, शब्दफेक आणि चेहऱ्यावरचे हावभाव हे इतकं ताकदवान होतं की एक साधा संवादसुद्धा टाळ्यांचा स्फोट करायचा. अशी ही बनवाबनवी, धमाल भले, गंमत जम्मत, भोळी भाबडी, एक डाव भूताचा, चार चौघी, पांडू हवालदार, एक गादी बिच्चू, धमधम लाठी लाठी या सर्व चित्रपटांत त्यांनी प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. त्यांचा विनोद कधीही खालच्या पातळीचा नव्हता. त्यात मराठी मध्यमवर्गाचं वास्तव, व्यथा आणि त्यावरचा हलकाफुलका दृष्टिकोन होता. फक्त मराठीतच नाही, तर त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतही आपली छाप सोडली. येस बॉस, राजू बन गया जेंटलमन, कर्जा, कुली नं. 1, प्यार किया तो डरना क्या, सिंगम यांसारख्या हिंदी सिनेमांमध्ये त्यांनी केलेल्या सहाय्यक भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात राहिल्या. मराठी माणूस म्हणून बॉलिवूडमध्ये ओळख निर्माण करणं ही मोठी गोष्ट होती आणि ती अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयाने साध्य केली. त्यांची ओळख फक्त मोठ्या पडद्यापुरती नव्हती. छोट्या पडद्यावरही त्यांनी आपल्या अभिनयाची जादू चालवली. हम पाच या गाजलेल्या हिंदी मालिकेमध्ये त्यांनी वडिलांची भूमिका केली आणि देशभरातील प्रेक्षकांच्या घरात हास्याच्या लाटा पसरवल्या. अशोक सराफ यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते केवळ हास्य कलाकार नव्हते, त्यांनी गंभीर भूमिकासुद्धा तितक्याच प्रभावीपणे साकारल्या आहेत. त्यांचं सामाजिक भान, रंगभूमीवरचं योगदान आणि नवोदित कलाकारांना दिलेलं मार्गदर्शन यामुळे ते एक पूर्ण कलाकार ठरतात. आज अनेक नामवंत कलाकार अशोक सराफ यांना आपला आदर्श मानतात. त्यांचं काम म्हणजे अभिनय शाळा आहे. विनोद, टायमिंग, अभिव्यक्ती आणि संवेदनशीलता याचं जिवंत उदाहरण. त्यांच्या अभिनय प्रवासाची दखल घेत भारत सरकारने 2024मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. हा सन्मान म्हणजे त्यांच्या 4 दशकांहून अधिक अभिनय सेवेचं फलित होतं. पद्मश्री मिळाल्यानंतर त्यांनी अत्यंत नम्रपणे सांगितलं, हा पुरस्कार माझा नाही, तो माझ्या प्रेक्षकांचा आहे. त्यांनीच मला घडवलं.
या एका वाक्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाची उंची लक्षात येते. त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी अभिनेत्री निवेदिता जोशी यांच्याशी विवाह केला. दोघंही अभिनय क्षेत्रातले समर्पित कलाकार. त्यांची जोडी आजही प्रेरणादायी वाटते, एकमेकांप्रती आदर, समर्पण आणि प्रेमाने भरलेली. आजही जेव्हा अशी ही बनवाबनवी किंवा एक डाव भूताचा लागतो, तेव्हा हास्याची तीच पुरातन लाट प्रेक्षकांमध्ये उमटते. त्यांचे संवाद अजूनही लोक तोंडपाठ म्हणतात. त्यांचे चेहरे पाहून अजूनही हसू येतं आणि त्यांचं नाव घेताच आजही टाळ्या वाजतात. अशोक सराफ म्हणजे एक युग, एक हसवं जग, एक संस्कृती. त्यांच्या अभिनयामुळे कित्येक पिढ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. त्यांनी दाखवलेला मार्ग म्हणजे विनोदातून जीवनाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. त्यांना मानाचा मुजरा आणि एकच प्रार्थना, वजा तुमचं हास्य असंच सगळ्यांच्या आयुष्यात उमलत राहो. जर तुम्हालाही अशोक सराफ यांनी हसवलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा आवडता अशोक सराफ डायलॉग नक्की लिहा.